जगात एकापेक्षा एक माणसं आहेत. जरा खरचटलं तरी डॉक्टरकडे जाणारी माणसं आहेत. तसंच काही माणसं अशीही आहेत ज्यांची सहनशक्ती उत्तम असते. चिंताजनक वाटणाऱ्या गोष्टींकडे ते सहज दुर्लक्ष करतात. नववर्षाची पार्टी करत असताना एका तरुणाच्या डोक्याला गोळी लागली. तरीही तो पुढील काही दिवस मजेत पार्टी करत होता. आपल्याला गोळी लागली आहे याची त्याला कल्पनाही नव्हती. घटना ब्राझीलच्या रिओ दी जनेरोमधील आहे. रिओ दी जनेरोमध्ये राहणारा मॅटियस फॅसिओ नावाचा तरुण मित्रांसोबत नववर्षानिमित्त पार्टी करत होता. त्यावेळी त्याच्या डोक्याला काहीतरी लागलं. वस्तू वेगात डोक्यावर आदळल्यानं रक्तस्राव सुरू झाला. एखादा दगड वगैरे लागला असावा असा सीओचा समज झाला. त्यांनी रक्तस्राव सुरू असलेला भाग पुसला आणि तिथे बर्फ लावला. काही वेळात रक्तस्राव थांबला. रक्तस्राव थांबताच फॅसिओनं पुन्हा पार्टी सुरू केली. त्यानंतर तो कारनं घरी गेला. त्यानं स्वतः 300 किलोमीटर कार चालवली. पुढचे 2 दिवस तो कामाला गेला. काम संपल्यावर मित्रांसोबत पार्टी केली. 4 जानेवारीला त्याचा डावा हात दुखू लागला. काही वेळातच हात सुन्न पडला. त्यामुळे फॅसिओनं गाठलं. डॉक्टरांनी सिटी स्कॅन करून पाहिलं. सीओच्या डोक्यात बंदुकीची गोळी अडकली होती. सिटी स्कॅनचा रिपोर्ट पाहून डॉक्टरांना धक्काच बसला. विशेष म्हणजे फॅसिओ याबद्दल पूर्ण अनभिज्ञ होता. आपल्याला गोळी लागलीये याची त्याला पुष्टशीही कल्पना नव्हती. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून गोळी काढली आणि फॅसिओला पुनर्जन्म मिळाला.